नमस्कार, मी अनुष्का आपल्या सर्वांचे स्वागत करते नागपूरच्या भरारी या विशेष पॉडकास्टमध्ये. नागपूर शहर हे विदर्भाचं हृदय आणि महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं केंद्र आहे. चला तर मग आज या शहराच्या येणाऱ्या भविष्यासाठी योजना, सुधारणा आणि याच्या प्रगतीवर आपण चर्चा करूया. आणि या निमित्ताने आज आपण इन्व्हाइट केलेला आहे श्री दिलीप माथनकर पाटिल सरला. नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या शोमध्ये. सर चिटणवीसपुरा बँकेचे संचालक पण आहेत आणि धनोजे कुणबी समाजचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत. तुमचा पहिला प्रश्न असा आहे सर की या 5-10 वर्षात नागपूरमध्ये जोही सुधार विकास झालेला आहे त्याच्यावर तुमचे काय मत आहे सध्याच्या काळात?
नागपूरच्या विकासाबद्दल बोलायचं झाल्यास मी तुम्हाला एक उदाहरणासकट सांगतो की माझे एक मित्र अमेरिकेला स्थायिक आहेत, माझ्यासोबत होते ते शाळेपासून. तो जेव्हा 2018ला नागपूरला आला आणि विकास कसा आपण इथे राहतो त्याच्यामुळे आपल्याला तेवढं असं जाणवत नाही, पण तो मला वाटते दर 4-5 वर्षातनं येतो तो भारतामध्ये. तर जेव्हा 2018ला आला तर तो एकदम अचंबित झाला की खरंच नागपूर आहे का आपलं. इतका ट्रिमेंडस विकास मागील फडणवीस साहेबांच्या काळामध्ये 5 वर्षामध्ये आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून या नागपूरला मिळाला. आणि या विकासाबद्दल काय लोकांना दिसते आहे, जिकडे तिकडे रस्त्याचे जाळे, मेट्रोचं जाळं, पुलांचं ब्रिजेस मोठे मोठे, हायवे, तर लोकांना दिसते ना. आणि महत्त्वाचं म्हणजे दळणवळणाची साधनं वाढली, इन्फ्रास्ट्रक्चर जर वाढलं तर त्यातनं जनसामान्यांचं जीवनमान ॲटोमॅटिकली उंचावलं जातं आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग लोकांचं भरारी मिळाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे विकासाबद्दल तर काही विषयच नाही, कारण या मागील 10 वर्षाच्या अगोदर तुम्ही नागपूर बघितलं असेल आणि आताचं नागपूर बघा, एक ट्रिमेंडस चेंज आलेला आपल्याला सामान्यांना पण जाणवेल असं चेंज या शहरामध्ये आलेला आहे.
बरोबर, पुष्कळ चेंजेस आहेत.
आणि बाकी पण म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रात तुम्ही जिकडे तिकडे जाल तर जिकडे तिकडे रस्त्याचे कामं, पुलाचे कामं, म्हणजे अगोदर खेडोपाडी जायला रस्ता म्हणजे रस्ताच नसायचा.
हां,
म्हणजे असं वाटायचं की आपण बैलबंडीतनं चाललो आहे की काय, म्हणजे गाडीने जाताना. म्हणजे सांगायचं असं की एखाद्या प्रेग्नंट लेडीला जर हॉस्पिटलला न्यायची गरज पडली तर तिचं काय मध्येच काय व्हायचं अशी भीती असायची. पण आता एकदम गुळगुळीत रस्ते आहे. म्हणजे काही रस्ते तर असं वाटते की ही एअरपोर्टची धावपट्टी आहे की काय, म्हणजे अशा प्रकारचे रस्ते माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आणि माननीय
रोडवेज म्हणू शकू आपण.
देवेंद्रजीच्या माध्यमातून आपल्या नागपूर शहराला, आपल्या महाराष्ट्राला मिळाले आहे. याच्याबद्दल मी तर त्यांचा खरंच आभारी आहे आणि खरंच म्हणजे मला गर्व आहे की या पद्धतीचंही राजकारणी लोकांचं विजन असतं आणि ते ते करवून आणतात. तर त्याच्यामुळे ज्या लोकांना विजन आहे त्या लोकांना केव्हाही साथ द्यायला मला आवडेल.
बरोबर. सर, एक प्रश्न विचारायला, तुम्ही जे उत्तर दिलं त्याच्यामधनं तुम्ही सांगू शकाल की जनतेची जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामधनं एक्झॅक्ट काय चेंजेस आले आहेत ज्या रेग्युलर कॉमन पीपल आपण म्हणू शकतो त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये?
नाही, लाईफस्टाईलमध्ये म्हणजे काय बघा, लाईफस्टाईल एक तर इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं विणलं गेलं आहे, त्याच्यामुळे इकॉनॉमिकली लोकांचं जीवनमान उंचावलेलं आहे. त्याच्यामुळे लाईफस्टाईलमध्ये फरक पडलाच आहे ना. अगोदर सामान्य पब्लिकलाही म्हणजे दोन वेळेचे जेवणाचे वांदे असायचं असं आपण ऐकत होतो.
पण आज परिस्थिती वेगळी आहे आणि सरकारचा बराच लाभ सामान्य जे कुटुंब आहे त्यांना पण होतो आहे ना. म्हणजे सरकारने जवळजवळ म्हणजे फ्रीमध्ये सगळं धान्य देतात, त्याच्यामुळे आजच्या घडीला कोणीही उपाशी राहत नाही असं माझं मत आहे. त्याच्यामुळे लोकांना पण सरकारप्रती म्हणजे लोकांच्या पण हे खूप चांगलं आहे, व्ह्यूज चांगले आहे. म्हणजे माननीय गडकरी साहेबांच्या प्रती, माननीय देवेंद्रीच्या प्रती लोक खुश आहे सरकारवर. या मागील जो 10 वर्षातला जो काही विकास दिसतो आहे, तुम्ही बघा याच्या अगोदर 2014च्या अगोदर काय होतं, म्हणजे इच्छाशक्ती असली तर तेव्हाही पैसा होता ना, आणि आताही आहे. आताही पैसा कुठून असा वरून पडलेला नाही ना, क्रिएट करावं लागतं. हां, तर ते त्याचं ते ते पण एक विजन असते, त्यालाही एक थोडासा दिमाग लागतो, तो त्यांनी लावलेला नाही अगोदरच्या सरकारने 2014च्या अगोदर. 2014 नंतर असं काय लोक म्हणतात 2014 नंतर 60 साल में क्या किया वगैरे असं म्हणतात. अरे हो ना, बरोबरच आहे. 60 वर्षात जे झालं नाही ते 10 वर्षात दिसते आहे ना लोकांना. तुम्ही बघितलं असेल पहिले एवढसा रस्ता राहायचा, आता या म्हणजे एका रोडवरूनही 2 गाड्या जाताना त्रास व्हायचा.
आता त्या 6-6 गाड्या जातात. याला विकास नाही म्हणणार का तुम्ही?
बरोबर.
विकास म्हणजे काय? विकासाची भाषा काय? त्या या विकासामधनं तुमचं जीवनमान उंचावतं.
शेवटी कसं आहे, सामान्य पब्लिकचं जीवनमान उंचावण्याचं काम हे सरकार करत असते, तर ते डायरेक्टली तुम्हाला असं थोडी उचलणार आहे ना, ते याच माध्यमातनं ते उचलले जाते. त्याच्यामुळे सामान्य पब्लिक खुश आहे या सरकारवर. ग्रामीण आणि शहरी भागात म्हणजे दोन्ही जनतेसाठी या सरकारचं भरीव योगदान आहे. तुम्हाला सांगतो, आज शेतकरी वर्ग इतका खुश आहे की आज प्रत्येक कुटुंबामध्ये जवळजवळ एक 60 ते 70 हजार रुपये डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहे किंवा त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. शेतकऱ्यांना तर भरीव फायदा या सरकारचा झालेला आहे. मागील काही वर्षामध्ये शेतकरी खरंच थोडासा डाऊनफॉलमध्ये होता, पण या मागील या 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना खूप मदत झालेली आहे सरकार, म्हणजे शिंदे सरकारची म्हणा, देवेंद्रजीच्या माध्यमातून म्हणा, या सरकारची खरंच म्हणजे शेतकरी खुश आहे.
डाऊनफॉल होता.
म्हणजे त्यांना अगोदरचं विमा नावाचं काय होतं, म्हणजे इन्शुरन्स असतो क्रॉपचा, त्याच्याबद्दल माहिती नव्हती. पण यांनी 1 रुपयात इन्शुरन्स, म्हणजे शेताचा इन्शुरन्स 1 रुपयामध्ये काढलेला, फक्त 1 रुपया, म्हणजे शेतकऱ्याला 1 रुपया द्यायचा आहे आणि बाकी सगळं सरकार देणार. आणि जर तुमचं त्या पीक जर खराब झालं किंवा लॉस झाला तुम्हाला, तर त्याचा तो इन्शुरन्स ताबडतोब मिळालेला आहे. आणि हे या 2 वर्षात मी पर्सनल मी शेतकरी आहे, शेतकरी कुटुंबातून आलेला, त्याच्यामुळे मला त्याची जाणीव आहे त्या 1 रुपया इन्शुरन्स. या 2 वर्षामध्ये जे काही भरीव आज माझ्यासुद्धा खात्यामध्ये 30-32 हजार रुपये इन्शुरन्स या रूपाने आले. त्याच्यानंतर मागील वर्षी थोडासा कॉटन म्हणा, कापूस आणि सोयाबीन थोडंसं हे झालं, कारण भाव कमी मिळाला. पण तो भाव सरकारवर नसते डिपेंड करत, तो भाव जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असतो.
जागतिक बाजारपेठेमध्ये सोन्याचा भाव वाढला तर सोनं महागतं, आहे की नाही? तेलाचं क्रूड ऑइलचं वाढलं तर आपल्याला ऑइलवर इथे फरक पडतो, तेलावर फरक पडतो. तसंच हे कापूस आणि सोयाबीनचं आहे. तर ते जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असल्यामुळे जागतिक बाजारपेठेवर जर फरक पडला इकडे फरक पडतो. तर त्याचाही त्यांनी विचार केला ना, लोकांना ते अनुदान म्हणजे अगोदर त्याला बोनस म्हणायचं, ते अनुदान होतं. तर अनुदानाच्या रूपात प्रत्येक शेतकऱ्याला, शेतकरी कुटुंबाला त्याचा फायदा झालेला. प्रत्येक शेतकऱ्याला एकरी हेक्टरी 5,000 रुपये मदत झालेली आहे. 2 हेक्टरपर्यंत त्याची मदत होती 10,000 रुपये. आणि त्याच्यानंतर शेतकरी विमा आहे. विजेचा खूप मोठा प्रश्न होता, म्हणजे वीज बिल खूप यायचं शेतकऱ्यांना, कारण 5 ते 7 हॉर्स पॉवरचा पंप असतो शेतीवर, त्या विहिरीवर, तर त्याच्यामुळे वीज बिलाचं खूप मोठं हे यायचं, त्याच्यावर लोड यायचं शेतकऱ्यांना. तर तो खूप मोठा प्रश्न सरकारने हाताळला. सरकारने त्याला वीज बिल माफी दिली, म्हणजे येणाऱ्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाही शेतकऱ्याला वीज बिल द्यायची गरज नाही. त्याच्यामुळे त्याचा तो खूप भार हलका झालेला आहे. असे बरेचसे चांगले चांगले हा खूप हा म्हणजे नक्कीच आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे की नाही.
हेच एक उदाहरण आहे सोसायटीसाठी जे खूपच हेल्पफुल ग्रुप आहे आणि त्यांचाच मुख्य आहे.
त्याच्यानंतर वयोवृद्ध जे लोक आहेत त्या लोकांना 75 नंतर STचा प्रवास
मोफत केलेला आहे. हां, त्याच्यानंतर त्यांना 5 लाख रुपयाचा विमा कवच आहे. म्हणजे जर त्यांना 75 वर्ष जनरली लोकांना थोडासा त्रास होतो, तर त्यांना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये 1 रुपये लागत नाही. 5 लाखापर्यंतची मदत सरकार करते. हे किती मोठं योगदान आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी STचा पास 50%वर केलेलं आहे STची तिकीट 50%. मलाही त्याला सरकारला त्याचं नुकसान झालं असून ते सरकार तयार आहे द्यायला. म्हणजे ही खूप मोठी उपलब्धी आहे महिलांसाठी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लाडली बहीण तर आहेच. म्हणजे
लाडकी बहीण योजना जी रिसेंटली सुरू आहे.
सामान्य कुटुंबातील एखादी स्त्री आहे, तिला किती मोठा फायदा झालेला आहे. म्हणजे तुम्ही एक मध्ये ॲड बघितली, ती ॲड खोटी नाही आहे, खोटी रडत नाही ती बाई, ती खरं तिला फायदा झालेला आहे त्याच्यात. सामान्य कुटुंबातली एखादी मुलगी, तिला ॲडमिशनची फी भरायला पैसे नसते ना, तेव्हा तिला कळते की काय याचा खऱ्या अर्थानं फायदा आहे. आता लोकांना बोलायला तर काही बोलतात, पण सामान्य कुटुंबातील लोकांना त्याचा जो फायदा झालेला आहे, आज 7,500 रुपयापर्यंतची मदत दिवाळीच्या तोंडावर किती म्हणजे किती मोठं, आज सगळ्या सामान्य जनतेच्या चेहऱ्यावर खुशी होती या दिवाळीत. पहिल्यांदा बघितल्यासारखी झाली, नाही तर दिवाळीच्या दिवशी सुद्धा ते
शेतकरी वर्गातले लोक दिवाळीच्या दिवशी सुद्धा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेपर्यंत शेतात काम करत असतात, तर यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली. तर ही एक सरकारची किती मोठी उपलब्धी आहे.
बिग सक्सेस.
आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय म्हणजे, आता तू मुलगी आहे म्हणून सांगतो, माझी पण मुलगी तुझ्या एवढीच आहे, तर याचा 12वी नंतरचं जे शिक्षण आहे मुलीचं ते संपूर्णपणे जवळजवळ 55 कोर्सेस आहेत. त्याच्यात मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, आर्किटेक्चर असो, कुठले असे 55 कोर्सेसला मुलींना शिक्षण शुल्कामध्ये फी माफी, म्हणजे फी माफी आहे पूर्ण, त्याचं पूर्ण फी ही सरकार भरणार आहे.
कोणता माणूस?
तर ही सामान्य घरातली एखादी गरीब जनते घरातली मुलगी असेल, ती कुठल्याही समाजाची कुठल्याही जातीची असेल, तिला किती मोठा दिलासा मिळाला.
बरोबर.
म्हणजे तिला हक्काने शिकता येऊ लागलं आता. जर तिच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एखादं चांगलं कॉलेज आहे तर त्या कॉलेजमध्ये हक्काने तिला जाता आलं, म्हणजे जाता येत ना.
बिलकुल.
नाहीतर तिचे कधी कधी हुशार मुली असतात पण त्या पैशाअभावी शिकू शकत नाही.
नाही.
आणि मुलींचं प्रमाण खूप मोठं आहे शिक्षणामध्ये, त्याच्यामुळे हा खूप मोठा एक सामान्य वर्गातल्या मुलींना.
मोठा अंडरलाईनिंग म्हणू शकतो.
खूप मोठा दिलासा या सरकारने दिला आहे. त्याच्यामुळे त्याही मुली खूप खुश आहे. जर तुझ्यासारख्या 21 या वयातल्या, आता म्हणजे त्यांच्या 18च्या समोर त्यांना वोटिंग पॉवर उपलब्ध झालेला आहे, तर त्याच्यामुळे त्या 100% देवेंद्रजीला सपोर्ट करतील यात मला तीळ मात्र शंका नाही. अशा बरेच या सरकारच्या उपलब्धी आपल्याला सांगता येईल सामान्य लोकांसाठी. OBC वर्गासाठी बरंचसं काम त्यांनी केलं. OBCंच्या मुलांसाठी हॉस्टेल ची त्यांनी बांधकामं करून दिली. म्हणजे मला वाटते 55-56 हॉस्टेल या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेले आहे देवेंद्रजींनी. आणि 72
मनाने कुणबी आहेत ते, आपण असं म्हणतो <laughs> आणि असं it's true sir.
जातीने जरी ब्राह्मण असले पण ते मनाने ओबीसी आहेत, पण त्यांच्या याच्यात कुठेही हे मीपणा दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांचं आणि ओबीसी समाजाने तर ओबीसी समाजासाठी तर ते देवदूतच आहे, माझं असं म्हणणं आहे. कारण अगोदर आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो ना, तेव्हा क्रिमिलियरची मर्यादा लाखाच्या आतमध्ये होती. तर त्याच्यामुळे 5,000 6,000 रुपये जरी महिना असेल घरात कोणाचा तर त्यालाही फी माफी मिळत नव्हती. आज ही देवेंद्रजीचं योगदान आहे की ती ओबीसीची जी मर्यादा होती ती 8 लाख देवेंद्रजींनी केली पहिल्या कार्यकाळामध्ये त्यांच्या माध्यमातून, आणि आता तर 15 लाखाची आहे. त्याच्यामुळे ती पण एक खूप मोठी ओबीसी समाजाला खूप मोठी उपलब्धी आहे. आणि हॉस्टेलच्या माध्यमातून तर मी सांगितलंच की गरीब जे मुलं असेल ओबीसी समाजातले, कुणबी असो, माली असो, तेली असो, माळी असो, सगळ्या समाजातलं म्हणजे ओबीसींसाठी तर भरीव योगदान देवेंद्रजीच्या माध्यमातून मिळालं, मी असं इथे सांगू इच्छितो.
आजच्या चर्चेतनं फार काही तुमच्याकडनं माहिती मिळाली सर आणि नागपूरच्या विकासाबद्दल, विविध क्षेत्राबद्दल आपण बरंच काही जाणून घेतलं. So that was a wonderful time with you sir. Thank you for being here.
धन्यवाद.